श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज आपण शनिवार संबंधी काही उपाय जाणून घेणार आहोत, काही सेवा जाणून घेणार आहोत. शनिवार म्हटलं तर शनी देवतेला समर्पित असा हा दिवस आहे. त्यासोबतच मारुती रायाची सेवा करण्यासाठी देखील आपण शनिवारचा दिवस निवडत असतो. अर्थात मारुती रायाचा वार म्हटलं तर मंगळवार आहे, पण शनी देवतेची आराधना आणि हनुमानाची आराधना जर आपण शनिवारच्या दिवशी केली तर आपल्याला भगवान शंकरांचा आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो. कारण भगवान शिव हे शनिदेवांचे गुरु आहे. यासोबतच हनुमानजी शिवांचे अवतार आहे हे देखील तुम्हाला ठाऊक असेल. त्यामुळे आपल्याला या सगळ्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर शनिवारच्या दिवशी त्यांची आराधना, त्यांची सेवा, पूजा अर्चा करणं गरजेचं आहे. तर आज आपण अशाच पाच गोष्टी जाणून घेणार आहोत, ज्या केल्या तर निश्चितच तुमच्या सांसारिक अडचणी सुटण्यासाठी मदत होईल, आर्थिक समस्या सुटण्यासाठी देखील मदत होईल. बघा, हा सांसारिक अडचणी, आर्थिक अडचणी सुटण्यासाठी आपले स्वतःचे प्रयत्न देखील तितकेच गरजेचे असणार आहे. पण त्या प्रयत्नांना जर दैवी शक्तीची साथ मिळावी असं वाटत असेल तर हे उपाय करणं गरजेचं ठरेल. तर चला जाणून घेऊया आपल्याला कुठले उपाय करायचे आहे. आता उद्याचा जो श्रावणी शनिवार आहे तो शेवटचा आहे, म्हणजे या वर्षातला श्रावणातला शेवटचा शनिवार. त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून हे उपाय करायचे आहे, कारण श्रावणातली ही संधी आपल्याला पुन्हा पुढच्याच वर्षी मिळणार आहे आणि वर्षभराचा काळ नाही म्हटलं तरीही भरपूर असतो आणि आपल्या समस्याही त्या प्रमाणात खूप जास्त असतात. त्यामुळे वर्षभर जर आपल्याला यांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल, समस्यांपासून सुटकारा हवा असेल तर उद्या आपल्याला ह्या गोष्टी करायच्याच आहे. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, उद्या तुम्हाला एक पंचमुखी दिवा बनवायचा आहे. बघा, आता हा जो दिवा आहे तो तुम्हाला भगवान शंकरांच्या मंदिरातच जाऊन प्रज्वलित करायचा आहे. आता इतर वेळेसही आपण घरामध्ये शिवांची आराधना करत असतो. बरेच जण म्हणतात घरात काय आणि मंदिरात काय, देव तर एकच आहे, देव सगळीकडे आहे. अर्थात बरोबर आहे तुमचं, देव सगळीकडेच असतो. पण होतं काय ना की घरातलं वातावरण आणि मंदिरातलं वातावरण यामध्ये फरक असतो. घरामध्ये सकारात्मकतेसोबत नकारात्मकताही नांदते. त्यामुळे जर आपल्याला आपल्या एखाद्या सेवेमध्ये किंवा उपायामध्ये फळ हवं असेल, तुम्ही शक्यतो मंदिरातच जाऊन करण्याचा प्रयत्न करा, कारण तिथे येणारी प्रत्येक व्यक्ती ही अगदी मन स्वच्छ ठेवून येत असते. तिच्या मनामध्ये फक्त आणि फक्त भक्ती वास करत असते. म्हणून अशा ठिकाणी जर आपण एखादा उपाय केला, एखादी सेवा केली तर ती लवकर फळ देत असते. तर पंचमुखी दिवा आपल्याला कणकेचा पंचमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्ही तूप टाकू शकतात, तेल टाकू शकतात. अशा पद्धतीचा हा दिवा आपल्याला भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित करायचा आणि निघून यायचं का तर नाही. त्या ठिकाणी बसून आपल्याला थोडीशी प्रार्थना जशी तुम्हाला जमणार आहे तशी प्रार्थना करायची आहे. जसं की तुम्ही शिवचालिसा म्हणू शकतात किंवा या व्यतिरिक्त शिवमहिम्न स्तोत्र म्हणू शकतात. भगवान शिवांची 108 नामावली आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेली आहे, ते देखील तुम्ही म्हणू शकता. तुमच्या इच्छेने तुमच्या वेळेनुसार तुम्ही तेवढी सेवा मात्र करायचीच आहे. याने काय होणार तर भगवान शिवांचा तर आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे, पण तुमच्या घरातील ज्या काही समस्या आहे त्या सुटण्यासाठी देखील मदत मिळणार आहे. तशी मनोकामना, तशी जी काही तुमची समस्या आहे तशी त्या ठिकाणी मांडायची आहे आणि भगवान शिवांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. त्यानंतर <clears throat> दुसरा जो उपाय आहे तो लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे, धनप्राप्तीसाठी आहे. प्रत्येकाला धन हवं असतं, वैभव हवं असतं, पण त्यासाठी प्रयत्न देखील करणं तितकंच गरजेचं आहे. पण प्रयत्न करूनही जर अपयशाला सामोरं जावं लागत असेल तर हा एक उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. उद्या आता श्रावणातील शनिवार असल्यामुळे उद्या तर कराच, परंतु दर शनिवारी जरी केलं तरीही त्याने काही तुमचं नुकसान होणार नाही. दर शनिवारी जर केलं तर निश्चितच त्याचे तुम्हाला लवकरात लवकर लाभ दिसून येतील. करायचं काय आहे की थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आणि एक गुळाचा छोटासा खडा टाकायचा. हे दूध मिश्रित आणि गूळ टाकून एकत्रित केलेलं हे जे जल आहे हे आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. बघा, जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल तिथे तुम्हाला जायचं आहे, त्या पिंपळाच्या झाडाला हे दूध मिश्रित गुळ मिश्रित पाणी अर्पण करायचं. तुमची जी इच्छा मनोकामना आहे ती सांगायची. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचं, मनोभावे इच्छा मनोकामना सांगून शनिदेवाचीही आराधना करायची, भगवान शिवांचंही स्मरण करायचं. त्यासोबतच लक्ष्मी माता, विष्णू भगवान, सगळ्या देवदेवतांचं एकत्रित आपल्याला स्मरण करायचं आहे. आणि अशा प्रकारे पिंपळाच्या झाडाला मनोभावे आपली इच्छा सांगून हा छोटासा उपाय करायचा आहे. बघा, ब्रह्मपुराणानुसार शनिदेवाने सांगितलेलं आहे की जो पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून ओम नमः शिवाय असं म्हणेल त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, त्याच्या प्रत्येक कामात यश मिळेल. आणि म्हणूनच आपल्याला अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे. त्यासोबतच त्या ठिकाणी आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. तुम्ही 11 घाला, 21 घाला, 108 घाला, तुमच्या वेळेनुसार तुम्ही ते करू शकतात. या व्यतिरिक्त तिथेच बसून आपल्याला ओम शन शनैश्चराय नमः या मंत्राची एक माळ जप करायची आहे. शक्यतो एक माळ जपच करण्याचा प्रयत्न करा. बरेच जण म्हणतात 11 करू का, 21 करू का. बघा, तुम्ही करायला हरकत नाही. आपण एक नाव जरी मनापासून घेतलं तरीही त्याचं फळ आपल्याला भेटतं, पण कुठेतरी आपणही काहीतरी कष्ट घ्यायलाच हवे. एक माळ जप करायला फार फार तर तुम्हाला 10 ते 15 मिनिट लागतील. एवढा वेळ तर प्रत्येकाकडे असतो. तेवढा वेळ असेल तर नक्कीच एक माळ जप करा. त्यानंतरचा तो पुढचा जो उपाय आहे <clears throat> तो असा आहे की आपल्याला उद्या काळे तीळ, काळे उडीद हे शनिदेवांच्या मंदिरात अर्पण करायचं आहे. अगदी थोडंसं आपल्याला ते घेऊन जायचं आहे आणि तिथे मनोभावे आपली समस्या, आपली जी अडचण आहे ती सांगून त्या ठिकाणी अर्पण करायचं आहे. बघा, अशा पद्धतीने जर आपण उपाय केला किंवा शनी देवांच्या नावाने जर आपण काळ्या वस्तूंचं दान केलं, काळ्या वस्तू जर अर्पण केल्या तर आपल्या मागची पीडा संपण्यासाठी मदत होत असते. म्हणून आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तुम्ही अगदी म्हणजे तुम्हाला खूप समस्यांनी ग्रासलेला आहे, एखादी समस्या संपली की दुसरी लगेच समस्या निर्माण होत असेल, अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नसेल तर तुम्ही हा एक छोटासा उपाय नक्की करून बघा.
जर दर शनिवारी केलं तर निश्चितच तुम्हाला त्याचा लाभ लवकरात लवकर दिसून येईल. बघा, आता ह्या वस्तू न्यायच्या म्हणजे किती प्रमाणात न्यायचा, तर याचं प्रमाण असं काहीही ठरलेलं नाही. तुम्ही अगदी एक छोटी वाटी भरून जरी घेऊन गेलात तरीही चालणार आहे, पण ते मनोभावे करण्याची गरज आहे. या व्यतिरिक्त तुम्ही ह्याच वस्तूंचं दान धर्म देखील करू शकता. एखादी गरजू व्यक्ती आहे, तिला जर उडदाची डाळ किंवा काळे तीळ किंवा काळ्या रंगाचे वस्त्र, चप्पल, छत्री अशा वस्तू जर दान केल्या तर निश्चितच तुमच्या मागची जी पीडा आहे ती निघून जाण्यासाठी मदत होत असते, दारिद्र्य संपण्यासाठी मदत होत असते. त्यासोबतच आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी देखील मदत मिळत असते. त्यानंतरचा पुढचा जो उपाय आहे तो पिंपळाच्या झाडाच्या संबंधितच आहे. पिंपळाच्या झाडामध्ये सगळ्या देवदेवतेंचा वास असतो. भगवद्गीतेमध्ये कृष्णाने सांगितलं आहे की पिंपळामध्ये वृक्षांमध्ये मी पिंपळ आहे. त्यामुळे पिंपळाच्या झाडाचं खूप असं आपल्या हिंदू धर्मामध्ये महत्त्व आहे. त्यामुळे हा उपाय देखील आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या संबंधित करायचा आहे. पिंपळाच्या झाडाजवळ तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन आपल्याला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. कणकेचा दिवा बनवताना त्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे, मोहरीचंच तेल घालायचं आहे. त्यासोबतच त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ टाकल्याने तुमचे पितृदोष दूर होण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यासोबतच ज्या काही म्हणजे वास्तुदोषांचा तुम्हाला त्रास होत असेल ते वास्तुदोष देखील दूर होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. त्यामुळे अशा प्रकारचा एक दिवा आपल्याला तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्यासोबतच आपल्याला त्याच ठिकाणी बसून एकदा हनुमान चालिसा आणि एकदा शनी चालिसा म्हणायचे आहे. त्यासोबतच ओम नमः शिवाय या मंत्राचा एक माळ जप का होईना आपल्याला करायचाच आहे. अशा पद्धतीने तिथे बसून तुम्हाला सेवा देखील करायची आहे. या गोष्टी अजिबात विसरू नका. फक्त एखादी गोष्ट नेऊन ठेवायची आणि निघून यायचं याला काही अर्थ नाही. काहीतरी सेवा देखील आपल्या हातून घडली पाहिजे. सेवा काय आपण आपल्या देवासाठी करत नाही, खरं तर आपल्या स्वार्थासाठीच आपण काही गोष्टी करत असतो, इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी. पण बघा, आपले सगळे देवदेवता आपण छोटीशी केलेली सेवा देखील स्वीकार करतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. म्हणून कुठेतरी निस्वार्थी रूपाने एखादी सेवा करायची आणि भगवंताला सांगायचं की ही सेवा फक्त मी तुमचा आशीर्वाद मिळावा म्हणून करत आहे, तर तुम्ही त्याचा स्वीकार करावा. एवढी शुद्ध भावना ठेवून जर आपण एखादी सेवा केली तर निश्चितच आपल्या सांसारिक, आर्थिक ज्या काही अडचणी आहेत त्या सुटण्यासाठी मदत मिळत असते. तर स्वामी भक्त हो, श्रावणी शनिवार निमित्त हे छोटे छोटे उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. या व्यतिरिक्त शनिवार असल्यामुळे आपण घरामध्ये आपल्या शंकरांच्या पिंडीवर अभिषेक घालू शकतो. या व्यतिरिक्त आपली जी काही नित्यसेवा असते ती तर आपल्याला चालू ठेवायचीच आहे. तर यामागे आपण बरेचसे व्हिडिओ बघितलेले आहे, ते व्हिडिओ पुन्हा एकदा तुम्ही बघू शकता. तशाच पद्धतीचे उपाय, सेवा तुम्ही पुन्हा एकदा करू शकतात. आता राहिला प्रश्न असा की ज्यांना उद्या करणं शक्य होणार नाही त्यांनी काय करायचं, पुढच्या वर्षीची वाट बघायची का? तर नाही. बघा, जर उद्या करणं तुम्हाला शक्य नसेल, मासिक धर्म असेल, सुतक असेल किंवा अन्य काही कारणास्तव तुम्हाला जर उद्या करणं शक्य झालं नाही तर तुम्ही पुढच्या शनिवारी किंवा कुठल्याही शनिवारी किंवा दर शनिवारी जर केलं तर ह्या समस्या तुमच्या लवकरात लवकर सुटतील. कारण जेव्हा आपण शनीची आराधना करतो, पिंपळाच्या झाडाची पूजा करतो, तेव्हा आपली साडेसाती असू द्या, राहुकेतूचे दोष असू द्या, वास्तुदोष असू द्या, पितृदोष असू द्या, ह्या सगळ्या दोषांपासून मुक्तता मिळण्यासाठी मदत होत असते.
पण आज केलं आणि उद्या लगेच आपली सुटका होईल असं कोणीही मनात आणू नये, कारण कुठलीही गोष्ट मिळवण्यासाठी आपल्याला थोडा काळ जाऊ द्यावा लागतो. त्यामुळे तेवढा संयम ठेवणं देखील आपल्याला गरजेचं आहे. संयम ठेवा, विश्वास ठेवा आणि मनोभावे श्रद्धा ठेवा. तर चला स्वामी भक्त हो, तुम्ही हे उपाय करून बघाल अशी मी आशा करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर आपल्या Swami Sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.